आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी छत्रपती संभाजीनगरमधून. जिल्ह्यात अनेक भागात रात्रभर धुवाधार पाऊस झालाय. सिल्लोड तालुक्यामध्ये बोरगाव सारवानी या गावात अक्षरशः नदीला पूर आलाय. त्यामुळे गावात पाणी शिरलं. गावातील पुलावरनं पाणी जात असल्यानं गावकऱ्यांचा संपर्कही तुटला. त्यामुळे गावकऱ्यांनी अख्खी रात्रच जागून काढली आहे. पुराच्या पाण्याच्या भीतीनं लोक रात्रभर जीव मुठीत घेऊन बसलेले होते.
उधर मंदिर के ऊपर चलेगा पानी.
तर संभाजीनगर सिल्लोड या भागामध्ये प्रचंड प्रमाणात पाऊस झालाय. अधिक माहिती घेऊयात मोहसिन शेख यांच्याकडनं. मोहसिन, काय सध्याचे अपडेट्स?
प्रज्ञा, कालपासून सिल्लोडमध्ये हाहाकार पाहायला मिळतो. काल देखील आमठाण भागात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला होता. अनेक कुटुंब पाण्यात अडकले होते. अग्निशमक दलाच्या माध्यमातून या कुटुंबांना वाचवण्यात आलं. मात्र रात्री देखील अनेक भागात, सिल्लोड असेल किंवा संभाजीनगरच्या वेगवेगळ्या भागात रात्रभर पाऊस सुरू होता. पहाटे हा पाऊस बंद झालेला आहे आणि या पावसामुळे अनेक नद्यांना पूर आलेला आहे. आणि असं असताना सिल्लोड तालुक्यातील बोरगाव सारवानी या नदीला पूर आल्यामुळे पाणी जे आहे तर घरात शिरलेलं आहे आणि या परिसरातील लोकांनी अक्षरशः संपूर्ण रात्र जागून काढलेली आहे. अनेकांच्या घरात पाणी घुसलं, पुलावरून पाणी जात होतं, त्यामुळे आपला जीव मुठीत धरून हे लोक रात्रभर जागून होते. आता सकाळी तरी प्रशासनाचे अधिकारी त्या ठिकाणी पोहोचतात का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र या गावामध्ये प्रचंड भीतीचं वातावरण आहे, कारण पहिल्यांदा त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात हा पाऊस पाहिलेला आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मोहसिन.